नमस्कार मी बालाजी देशमुख आज आम्ही आझाद मैदान या ठिकाणी बेमुदत उपोषण चालू केलेलं आहे या उपोषणाचे कारण असे आहे की आमच्या हिंगोली जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी मान्य श्री समाधान भुटुगुडे यांच्या पदभार स्वीकारल्यापासून कार्यकाळामध्ये अनेक प्रकारचे गैरव्यवहार झालेले आहे आणि त्या गैरव्यवहारामध्ये रेती उत्खनन असेल मुरुंग उत्खनन असेल तसेच इतर काही फेरफारसुद्धा त्यांनी केलेले आहेत तेसुद्धा काही बोगस फेरफारांना त्यांनी पाठबळ दिलेली आहे आणि न पूर्णा नदीपात्रातून जे आहे ते लाखो करोडो रुपयाचा अपहार त्यांनी या हिंगोली जिल्ह्यामध्ये केलेला ते आहे त्यामुळे त्यांच्यावर या प्रशासनाच्या वतीने कायदेशीर कार्यवाही व्हावी व त्यांना सेवेतून बडतर्ब करावी या मागणीसाठी आम्ही आजपासून बेमुदत आझाद मैदानावर उपोषण करत आहोत व त्यांचे जे कॉल डिटेल्स आहेत व त्यांनी जे मोबाईल फोनद्वारे पैसेचं ट्रान्झॅक्शन वगैरे केलेलं आहे सुद्धा काही आरोप झालेले आहेत ते आरोपसुद्धा प्रशासनाने सर्व तपासावेत व त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करावी अशी आमची मागणी आहे आमचे बेमुदत उपोषण या ठिकाणी चालूच राहणार आहे जोपर्यंत त्यांच्यावर निलंबनाची व सेवा समाप्तीची कारवाई प्रशासन करणार नाही त्यांची सफो चौकशी करून तोपर्यंत आमच्या या ठिकाणी बेमुदत आजार उपोषण सुरूच राहणार आज दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मुंबई आझाद वा मैदान येथे हिंगोली जिल्ह्याचे उपविभागीय अधिकारी यांच्या विरोधात पूर्णापात्रातील नदीतील वाळू उपसा व अवैध माती व मुरुम उत्खननाच्या विरोधात साहेबांनी जो केलेला भ्रष्टाचार आहे त्याच्या विरोधात आम्ही मुंबईच्या आझाद मैदानमध्ये अमोर उपोषणासाठी बसलेलो आहे आमची मागणी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली आणि माननीय एस पी साहेब हिंगोली यांनी दखल घेतली नाही म्हणून आम्हाला हे आज पुढचं पाऊल उचलावं लागलं माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना आम्ही आता निवेदन दिलं आहे आणि आज आमच्या उपोषणाला सुरुवात झाली नमस्कार मी पत्रकार महादेव हर हिंगोली जिल्ह्यातील केंद्रा तालुक्यातील कोणा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध उत्खनन वाढूचं झालेलं आहे त्याची बातमी मी नागरिकांच्या प्रतिक्रियासह व अँगल कॅमेऱ्याच्या फोटोसह पुराव्यासह घेतली होती आणि प्रसारित केली त्यानंतर माननीय एच डी एम साहेब यांनी त्या बातमीची दखल घेऊन कारवायासुद्धा केलेल्या आहेत आणि कारवाया झाल्याच्यानंतर पाच ते सहा दिवसानं माझ्यावर जे आहे ते खोटा गुन्हा दाखल केलेला आहे आणि खोटा गुन्हा वापस घेण्यासाठी आज आम्ही मुंबई येथील आझाद मैदान या ठिकाणी कुपोषण जे आहे ते चालू केलेलं आहे आणि जोपर्यंत आम्हाला व पत्रकाराला नागरिकांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानाहून मा आंदोलन हे वा मागे घेणार नाही तत्काळ शासनाने विभागीय अधिकारी यांच्यावर कडक कारवाई करून पुढील जे निर्णय आहे ते घेण्यात यावा एवढीच आमची मागणी